त्या कागदाच्या खोलामध्ये गेल्यानंतर स्पष्ट झालं की यामध्ये कुठल्याही प्रकारचा फायदा समाजाला होत नाही. मी अगोदरच स्पष्ट केलं की ती माहिती पुस्तिका आहे, त्यामध्ये नवीन काही मिळालेलं नाही. मराठा समाज हा भोळा आहे, सामान्य आहे, कायद्याची फार भाषा आम्हाला कळत नाही.
असं वाटतंय कुठेतरी मनोज जरांगे पाटील यांचा अभ्यास कमी पडतोय.
अपमान मान सन्मानचा मराठा समाज कधीच पर्वा करत नाही.
काल मनोज जरांगे पाटलांनी अखेर मुंबईमध्ये सुरू असणारं आमरण उपोषण सोडलेलं आहे. सरकारने जी आर दिल्यानंतर अखेर मनोज जरांगे पाटलांनी गुलाल उधळून जल्लोष साजरा केलेला आहे. हे सगळं घडल्यानंतर आपल्यासोबत मराठा आरक्षणाचे याचिकाकर्ते विनोद पाटील भैया आपल्या सोबत आहेत. नेमके त्यांचं यावर काय विश्लेषण आहे, तो जी आर दिलेला आहे तो कितपत आता कामं येणार आहे, त्या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत विनोद पाटील भैया आहेत. भैया, स्वागत आहे तुमचं N R T न्यूजमध्ये. खरं काल जे सगळं प्रकरण झालंय, गुलाल उधळला गेला आहे, जी आर हातात दिला आहे, वाटतंय त्याचा फायदा होईल?
हे बघा, आंदोलन करते म्हणून सगळा समाज रस्त्यावर उतरला होता, आमरण उपोषण होतं. आंदोलनकर्त्यांना आशा होती काहीतरी निर्णय लागेल, त्या भावनेने सर्वजण जमले.
मग
सरकारने एक कागद दिला. त्या कागदाच्या खोलामध्ये गेल्यानंतर स्पष्ट झालं की यामध्ये कुठल्याही प्रकारचा फायदा समाजाला होत नाही. मग विधी तज्ज्ञांशी चर्चा केली तर एक लक्षात आलं की जुनी जी प्रक्रिया होती तीच प्रक्रिया पुन्हा एकदा एका कागदावर स्पष्टपणे छापून हातात देण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलं आहे. मग माझ्यासारख्याला प्रश्न असा पडला की आता नेमकं समाजाने काय करायचं? तर जे आरक्षण न्यायालयात प्रलंबित आहे ते न्यायालय आरक्षण तात्काळ मिळवण्यासाठी गतिमान पद्धतीने आता न्यायालयीन प्रक्रिया आम्ही हातात घेणार आहोत. जो प्रश्न तुम्ही मला परत विचारला की काल नेमकं काय मिळालं, मी अगोदरच स्पष्ट केलं की ती माहिती पुस्तिका आहे, त्यामध्ये नवीन काही मिळालेलं नाही.
बरं, म्हणजे यामध्ये मराठ्यांची पुन्हा एकदा फसवणूक झाली असं म्हणू शकतो आपण?
मराठा समाज हा भोळा आहे, सामान्य आहे, कायद्याची फार भाषा आम्हाला कळत नाही. आम्हाला कळले असतील आम्ही पन्नास साठ वर्ष आमच्यावर कोणाला राज्य करून दिलेलं नसतं. कागद मिळाला, न्यायालयीन लढाईची जबाबदारी माझ्याकडे, कोणाला काय वाईट वाटेल, कोणाला समाधान होईल ह्या बघण्यापेक्षा काय घडलं आहे हे मला समाजाला सांगणं महत्त्वाचं आहे. कालच्या कागदामुळे कुठल्याही प्रकारचा फायदा समाजाला होणार नाही.
भैया, मी तुम-, तुम्हाला पुढचे दोन प्रश्न विचारतोय आणि मला त्याचे बेधडक आणि स्पष्टपणे तुमच्याकडून खरं त्याचं उत्तर हवं आहे. मनोज जरांगे पाटील खरं तर यांच्याकडे जे आहे ते संपूर्ण मराठा समाज त्यांच्या मागे होता, सगळ्या गोष्टी होता. या अगोदर देखील मराठाने एक एकदा गुलाल उधळलेला आहे, आनंद उत्सव साजरा केलेला आहे की मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण झाल्या वगैरे वगैरे वगैरे.
पुन्हा गोष्ट तीच आता या ठिकाणी काल झालेली आहे. असं वाटतंय कुठेतरी मनोज जरांगे पाटील यांचा अभ्यास कमी पडतोय.
नाही बघा, अभ्यासाचा प्रश्नच नाही. अभ्यास करण्याची जबाबदारी कायदे तज्ज्ञांवर होती. जे आरक्षणाचे तज्ज्ञ होते त्यांच्यावर जबाबदारी होती. यांनी काय केलं, यांनी अन्नत्याग केलं, यांनी आंदोलन केलं, मराठा समाज संघटित केला आणि मुंबईला आम्हाला घेऊन गेले. ही जबाबदारी त्या ठिकाणी बसलेल्या वकील मंडळीची होती. आपण काय घेतोय, आपण हे घेतलेला कागद टिकेल का, याचा उपयोग होईल का, हे त्यांची सांगण्याची जबाबदारी होती. मी काल जे कॅमेऱ्यामध्ये बघितलं की त्यांनी सांगितलं की हे घ्यायचं ना, तर त्याच्यावर काही तज्ज्ञांनी मतं व्यक्त केले. त्यामुळं त्यांना दोष देणं चुकीचं ठरेल. दोष जर द्यायचाच असेल तर मी स्वतःला देईल. याचं कारण असं आहे की जी न्यायालयीन लढाई या अगोदरच आम्ही जिंकली असती तर ही वेळ आमच्यावर आली नसती. कायद्याने आरक्षण मिळणं बंधनकारक आहे, परंतु ते मिळताना आम्हाला दिसत नाही.
आपण जर महत्त्वाचा मुद्दा जर पाहिला तर काल खरं तर हायकोर्टाने सांगितलं होतं की पुढच्या काही तासांमध्ये पूर्ण जे आहे तो मैदान खाली करा. कुठेतरी आपला स्वतःचा अपमान होईल, आपण या ठिकाणाहून गेलेत म्हणून कुठेतरी घाईघाईमध्ये हा जी आर घेण्यात आलाय.
नाही, जी आर काही एका तासात तयार होत नाही. जी आर बनवण्याची प्रक्रिया दोन तीन दिवसापासून सुरू असावी, कारण ताबडतोब काही सह्या होत नाही, त्यात चर्चा होऊन ते झालं असेल. अपमान, मान, सन्मानचा मराठा समाज कधीच पर्वा करत नाही. कोण कोणाला काय बोलतंय, कोण कोणाचं स्वागत करतंय, कोण कोणाचा अपमान करतो, हे आमच्यासाठी दुय्यम तिय्यम आहे. आमच्यासाठी समाज. माझ्या डोळ्यासमोर त्या चिता आहेत, ज्या चिताला मी अग्निडाव दिला, ज्या वडिलांनी आईने अपेक्षा धरली होती की माझा मुलगा मोठा होईल आणि काहीतरी कर घरासाठी करेल, त्यांच्या अंत्यविधीला त्यांना आम्हाला उपस्थित राहावं लागलं. त्यामुळे मान, सन्मान, अपमानाचा विषय नाही. विषय असा आहे की ज्या मुलांनी बलिदान दिलं त्यांना आम्ही काय उत्तर द्यायचं. आणि तरुण पिढी सातत्याने प्रश्न विचारते. सकाळपासून मला फोन येत आहे की आता आम्हाला S C B C reservation भेटलं होतं, आम्ही त्यातनं भाग घेतला, आता काय होईल. मी त्यांना सांगू इच्छितो काही होणार नाही, जसं चालू आहे तसंच सुरू राहील.
बरं, म्हणजे जो जी आर दिला होता त्याचा कोणत्याही प्रकारे फायदा होणार नाहीये.
नाही, कसं होईल, म्हणजे तो जी आरच नाही, ती माहिती पुस्तिका आहे, तेव्हा त्याला जी आर म्हणणं योग्य ठरणार नाही.
बरं, विनोद पाटलांची पुढची भूमिका काय असणार आहे? पुन्हा न्यायालयीन लढाई अजून?
न्यायालयीन लढाई ताकदीने जे जे माझ्याकडून शक्य होईल ते मी करणार आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की जे जे राहिले, ज्यांना कुठल्या प्रकारचं आरक्षण नाही, त्या मराठा समाजाला मी आरक्षण मिळवून देईल.
खूप खूप धन्यवाद भाऊ.